नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात काँग्रेसच्या बाबतीत अतिशय दोन महत्त्वाच्या घटना घडत आहेत, ज्यामुळं एकीकडं काँग्रेसला धक्का बसलाय तर दुसरीकडं काँग्रेसला काही प्रमाणात चांगली बातमी ऐकायला मिळाली आहे. त्यामध्ये पहिली बातमी आहे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार हे जवळजवळ निश्चित झालं आहे. त्यामुळं काँग्रेसला हा मोठा फटका आहे. येत्या 2-3 दिवसातच जयश्रीताई पाटील या भाजपमध्ये जाणार हे नक्की आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना ऑफर देतील आणि त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांचा भाजप प्रवेश होईल हे नक्की आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यात काँग्रेसला मोठा फटका बसणार हे नक्की आहे. 5 वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या भूमिकेमुळे काँग्रेसचा पराभव झाला. यावेळी सुद्धा तेच झालं. त्या स्वतः मैदानात उतरल्या अपक्ष म्हणून, त्याचा फटका काँग्रेसला बसला. आता त्या काँग्रेस सोडूनच थेट भाजप प्रवेश करतायत. त्यामुळं सांगली जिल्ह्याच्या राजकारणात काँग्रेसला हा मोठा फटका मानला जातो. दुसरीकडे काँग्रेसच्या बाबतीत एक चांगली बातमी निश्चितपणे ऐकायला मिळते, ती म्हणजे कोल्हापुरातली. आमदार PN Patil यांचे सुपुत्र राहुल पाटील हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा गेले 2-3 महिने सुरू होती. या चर्चेला स्वतः राहुल पाटील यांनीच पूर्णविराम दिलेला आहे. आपण काँग्रेस सोडण्याचा प्रश्नच येत नाही असं सांगून त्यांनी आपण काँग्रेस सोडणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. आपल्या भाजप प्रवेशाविषयी अनेकदा तारखा चर्चा सुरू आहेत, पण आपण या संदर्भात कुठल्याही भाजप नेत्याला भेटलेलो नाही असं स्पष्ट करून त्यांनी आपण काँग्रेस सोडणार नाही हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसच्या बाबतीत ही चांगली बातमी आहे. एकूणच विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसला पश्चिम महाराष्ट्रात धक्क्यावर धक्के बसत आहेत. अशा वेळी आता काही धक्के अजूनही महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बसण्याची चिन्हे आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीच्या एकूण तोंडावर आणखी कोणत्या घडामोडी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.